नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आहोत फॉरेस्टच्या ऑफिशियल वेबसाईटला आणि लेखापाल आणि वन विभागाच्या ज्या मागे रिझल्ट लागलेले जे पदं होते त्या बाबतीत एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि त्याचं कागदपत्र तपासणीचं वेळापत्रक आता जाहीर झालेलं आहे, तीच माहिती आपण बघणार आहोत. आणि वनरक्षकमध्ये नेमकं पेसामध्ये कोणते जिल्हे मोडतात आणि आपण आत्ता मागे बघितलं असेल की कृषी सेवकचं जे टाईमटेबल आहे तो जाहीर झालेला होता आणि त्यांनी पेसा वगळून त्यांनी जिल्हे जे आहे त्यांचं ते पेपर घेणार आहेत, पेसा वगळून पेपर घेणार आहेत. तर अशा पद्धतीने निकाल जो आहे तो सुद्धा वनरक्षकचा आणि तलाठीचा सुद्धा जाहीर होऊ शकतो. तर त्या बाबतीतच आपण थोडंसं माहिती बघणार आहोत व्हिडिओच्या शेवटी, तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा. तर चला बघूया पहिले वन विभागाची जी माहिती आहे ती बघून घेऊया कागदपत्र तपासणीबाबत, तुम्ही कसे डाउनलोड करू शकणार आहात वगैरे सगळे, आणि त्यानंतर मग आपण वळूया तलाठी आणि वनरक्षककडे. तर आता इथे तुम्हाला इथे लिंक दिसत असेल, इथे तुम्हाला आता पट्टी स्क्रोल होताना इथे दिसत असेल भरती प्रक्रिया क्लिक here आणि कागदपत्र तपासणीचे प्रसिद्ध वेळापत्रक. तर आपण जसं इथे क्लिक करणार आहोत तसं आपण दुसऱ्या वेबसाईटला जाऊ. तर आता इथे नवीन स्लाइड आपल्यासमोर ओपन झालेली आहे, त्यामध्ये नियुक्ती इथं दिलेलं आहे आणि त्यामध्ये वनविभाग भरती प्रक्रिया लॉग इन लिंक इथे आणि कागदपत्र तपासणीचं वेळापत्रक जे आहे ते आता जाहीर झालेलं आहे आणि कोणत्या कोणत्या पोस्टसाठी जाहीर झालेलं आहे ते आपण बघणार आहोत. तर यामध्ये higher grade steno, lower grade steno, त्यानंतर ज्युनियर इंजिनिअरिंग सिव्हिल, त्यानंतर सिनियर स्टॅटिस्टिकल असिस्टंट आणि ज्युनियर स्टॅटिस्टिकल असिस्टंट यांचे तर आहेच, त्यासोबत अकाउंटंट आणि सर्वेयर यांचेसुद्धा डिस्ट्रिक्ट वाईज त्यांनी जाहीर केलेले आहे. आणि इथे तुम्हाला लिस्ट आहे, तुमच्या डिस्ट्रिक्टनुसार तुम्ही ती डाउनलोड करून घेऊ शकणार आहात आणि त्यामध्ये त्या लिस्टमध्ये तुमचे नावंसुद्धा दिलेले आहेत, जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी DVसाठी जे कॅन्डिडेट बोलवलेले आहेत त्यांचे नावंसुद्धा आहेत. त्यामुळे ज्यांचे नावं त्या DVच्या लिस्टमध्ये असतील त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाईमसुद्धा दिलेला आहे. एक लिस्ट डाउनलोड करून बघूया आपण, अकाउंटंट धुळेची लिस्ट डाउनलोड करून बघूया. तर आपण जसं इथे क्लिक करणार डाउनलोडवर तर लिस्ट डाउनलोड होणार आहे. तर ही लिस्ट आणि सूचना आपल्यासमोर डाउनलोड झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकत आहात. इथे दिनांक 26/12 आजचीच 26 डिसेंबर आजचीच डेट आहे, आजच निकाल जाहीर झालेला आहे. तर आपण इथं निकाल बघू शकतोय, 22/11 रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता आणि एकूण प्राप्त गुणांचं जे मेरिट लिस्ट आहे ती विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. त्या बाबतीतल्या बऱ्याच सूचना वगैरे त्यांनी दिलेल्या आहेत इथे. आणि त्यानंतर आपण मेन सूचना बघूया खाली.
हां, तर कागदपत्र तपासणीचं ठिकाण आपण धुळे वनवृत्ताचं जे आहे ते डाउनलोड केलेलं आहे आणि कागदपत्र तपासणीचं ठिकाण इथे दिलेलं असेल, या ठिकाणावर आपल्याला कागदपत्र तपासणीसाठी जायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे जे आहे राखीव सर्वसाधारण म्हणजे आरक्षणानुसार इथे तुम्हाला समांतर आरक्षणानुसार इथे तुम्हाला जे नावं आहेत ते दिलेले आहेत आणि त्यानुसार तुम्हाला तिथे जायचं आहे. ज्यांचे या लिस्टमध्ये नावं असतील त्यांनी तिथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. ज्यांचे नावं असतील त्यांनीच तिथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. आणि तुमचे आवश्यक कागदपत्र जे लागणार आहे तर ते कोणते लागणार आहेत त्याचंसुद्धा त्यांनी यादी एक दिलेली आहे, इथे आपण बघू शकतोय. ओळखपत्र, ओळखपत्रामध्ये तुम्हाला काय लागणार आहे, पासपोर्ट, पॅन कार्ड, तुम्ही जे अपलोड केलेले डॉक्युमेंट आहेत ते सगळे तुम्हाला घेऊन जायचे आहेत. पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन्स असेल. त्यानंतर प्रवेशपत्र, तुमचं जे प्रवेशपत्र आहे ते तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, तुमचं जे डोमेसाईल असेल ते घेऊन जायचं आहे. त्यानंतर वयाचा पुरावा म्हणजेच जन्म दाखला लागेल किंवा मग शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे दहावीचं सर्टिफिकेट असेल ते सुद्धा चालणार आहे त्यासाठी. त्यानंतर शैक्षणिक अर्हता, तुम्ही जशी शैक्षणिक अर्हता अपलोड केलेली असेल, तुम्ही डिग्रीपर्यंत अपलोड केलेलं असेल तर तशा पद्धतीने तुम्हाला ते घेऊन जाणं गरजेचं असणार आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची डिग्रीचं आणि गुणपत्रक व प्रमाणपत्र तुम्हाला घेऊन जाणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र, जे कास्टमध्ये असतील त्यांनी सगळ्यांनी जात वैधता प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्र घेऊन जाणं गरजेचं आहे. त्यानंतर नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र ज्यांना लागतं ते ज्या कॅटेगरीसाठी ते कॅटेगरी आपल्याला दिलेले आहेत त्यानुसार त्यांनी घेऊन जायचं आहे. ज्यांनी EWSमधून फॉर्म भरलेला असेल त्यांनी EWS प्रमाणपत्र घेऊन जाणं गरजेचं आहे. त्यानंतर संगणक अर्हता, काही कोर्सेसला हायर ग्रेड स्टेनो असेल, लोअर ग्रेड स्टेनो असेल, हे जे पदं होते त्यांच्यासाठी जे अर्हता गरजेची होती टायपिंगची वगैरे, तर ते अर्हतेचे तुम्हाला प्रमाणपत्र घेऊन जाणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, विहित नमुना जो दिलेला होता त्यांनी, तर तो नमुना, त्या नमुन्यानुसार तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आपण तिथे फॉर्म भरताना भरलं होतं आहे, तर ते तुम्हाला घेऊन जाणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर दिव्यांग प्रमाणपत्र, जे दिव्यांग आरक्षणामधून ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी ते गरजेचं असणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सगळे डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत. आणि इथे त्यानंतर संबंधित कागदपत्र दस्तऐवज आणणे आवश्यक राहील. तुम्ही जे फॉर्म भरलेला असेल तर त्याची प्रिंटसुद्धा तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे, ते सुद्धा विसरायची नाही आहे. त्यानंतर उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीसाठी मूळ कागदपत्र आणि प्रवेशपत्र, त्यानंतर पासपोर्ट साईज रंगीत फोटो, तुम्हाला पासपोर्ट साईज फोटोसुद्धा घेऊन जायचे, एक्स्ट्रा फोटो ठेवायचे, कॅरी करायचे आहेत. आणि त्यानंतर एक एक तुम्हाला जे आहे त्याचे प्रिंट झेरॉक्स घेऊन जायचे आहेत. झेरॉक्ससुद्धा तुम्हाला 1-2 झेरॉक्स तुमच्या राहू द्या पूर्ण डॉक्युमेंट्सच्या, त्यासोबत असणं तुम्हाला गरजेचं असणार आहे. तर अशा पद्धतीने हे सगळ्या सूचना होत्या आपण बघितल्या. आता वळूया आपण वनरक्षक आणि तलाठी भरतीकडे. तर आपल्याला सगळ्यांना माहितीच असेल, मी आधी सांगितलं होतं की त्याचा जो रिझल्ट आहे तो आता 9 जानेवारीच्या निकालानंतर लागू शकतो. 9 जानेवारीला जो पेसावर निर्णय होणार आहे तर त्यानंतर तो निकाल लागू शकतो. आणि जर तसं पॉसिबल नसेल, निकाल जर लांबवला गेला तर ते पेसा क्षेत्र वगळून निकाल लावू शकतात. तर पेसामध्ये कोणते कोणते डिस्ट्रिक्ट येतात किंवा मग कोणते कोणते क्षेत्र येतात ते आपण बघून घेऊया, जेणेकरून आपल्याला आयडिया येईल की कोणते कोणते जिल्हे पेसामध्ये मोडतात आणि ते जिल्हे सोडून निर्णय कशा प्रकारे लावला जाऊ शकतो. तर आपल्यासमोर आता एक जे पेसाचे जिल्हे आहेत तर त्यांची यादी आहे. एक चंद्रपूर आहे, त्यानंतर नांदेड असेल, गडचिरोली, अमरावती, त्यानंतर यवतमाळ असेल, पुणे असेल, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर आणि त्यानंतर ठाणे, पालघर. तर एवढे जिल्हे जे आहेत ते पेसा क्षेत्रात मोडतात. म्हणजे या जिल्ह्यांचा निकाल राखीव ठेवून किंवा पेसा क्षेत्राचा निकाल राखीव ठेवून ते बाकीचे जे निर्णय आहेत ते जाहीर करू शकतात. जसं आपण कृषी सेवकचं बघितलं होतं, कृषी सेवकचं जे पेपर आहेत ते आता त्यांनी पेसा क्षेत्रातले उमेदवार वगळून ते आता पेपर घेणार आहेत. कृषी सेवकचे जे पेपर आहेत, एक्झाम आहे त्या असं जानेवारीमध्ये आहेत, तर त्या एक्झामसुद्धा त्यांनी पेसा क्षेत्र वगळून एक्झाम घेणार आहेत. तर अशाच पद्धतीने निकालसुद्धा जो आहे वनरक्षकचा आणि तलाठीचा तर तो अशा पद्धतीने लावू शकतात ते, एक असा सुद्धा त्यांना मार्ग आहे. तर तुमचे काही मतं असतील यावर तर ते सुद्धा नक्की कळवा. आणि हे जिल्हे जवळपास 13 जिल्हे आहेत, यांचं वाटलं तर स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या एकदा. थोडं छोटं करतो मी याला. तर यांचा एकदा स्क्रीनशॉट घेऊन घ्या. जवळपास 13 जिल्हे आहेत हे. तर या 13 जिल्ह्यामध्ये हे 13 जिल्हे वगळून निकाल जो आहे तो जाहीर करू शकता किंवा पेसा क्षेत्र वगळून निकाल जो आहे तो जाहीर करू शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या यूट्यूब चॅनलला. मी अधिकारी. चला भेटूया पुढच्याच अशा नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या. All the best.